नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत चक्र या कथेचा भाग तिसरा. तिने आईला विचारलं, आई, आत्याला खरंच इतका त्रास आहे का गं? आत्यालाच माहीत खरं काय आणि खोटं काय, पण माणसात सहनशक्ती असावी ना. त्रास सर्वांनाच असतो, पण म्हणूनच माहेरी रडत रडत यायचं का सारखं? त्यात आजी आहेच कुरवाळायला. मीना अल्पवयीन, आई सांगेल तेच खरं वाटायचं. स्वतःच्या बुद्धीवर घासून एखादी गोष्ट स्वीकारायची ती अजून शिकली नव्हती. तेव्हापासून आत्या म्हणजे विचित्र बाई हे तिच्या मनात रुजलं. आत्या मोठी सुट्टी झाली की परत सासरी जायची. मग सगळी भावंडं आईसोबत मामाच्या गावी जायचो. तिकडे गेलो की दोन्ही माम्या डोक्यावर पदर घेऊन काम करत असायच्या. आमची आजी आम्हाला कुठे ठेवू आणि कुठे नको असं करायची आणि मामांना नुसती पळवायची. माम्या कामात असल्या की आई आणि आजी खुसफुस करायच्या. ही थोरली एक नंबरची आळशी आणि दुसरीचं तोंड तर बघा, तुम्ही येणार म्हणून वाकडं तोंड करून फिरते नुसती. तुला वहिनीच्या घरून साडी आली की नाही? आली ना. साडी कसली, नुसता बोळा. आई आणि आजीच्या कुरापती मीना ऐकायची. तेव्हापासून समजलं, मामी म्हणजे वाईट बाई. वर्ष सरत होती. आत्या अधूनमधून यायची आणि आईचं डोकं फिरायचं हे नेहमीचंच होतं. पण आता आजी अंथरुणाला खिळली आणि एक दिवस सोडून गेली. आत्या धाय मोकलून रडली तेव्हा आईनेच आधार दिला तिला. पण नंतर आत्याचं येणं कमी होऊ लागलं. यायची तेव्हाही दारातून घाबरतच आत पाहायची. एरवी मोठं हास्य तिच्या चेहऱ्यावर असायचं. आई होती तोवर माहेर होतं. आपण आलो याचा आनंद सोहळा साजरा करणारं एक व्यक्ती तिथे होतं. आता ती व्यक्तीच नाही. भाऊ आणि वहिनीला आत्याने आलेला आवडायचं का? आत्याला समजत नसायचं. आत्याचं येणं कमी झालं. आई खऱ्या अर्थाने सुटली. पण आईचं सुद्धा माहेरी जाणं कमी झालं. कारण आईची आई, आमची आजी आजारी असायची. घरावर सगळी माम्यांची हुकूमत चालायची.
पुढे मीनाचं लग्न झालं. मीना शिकलेली होती. चांगल्या नोकरीला लागली. क्रमशः. लेखिका मीना राव. श्रोते हो, या कथेचा हा भाग कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.